लाडक्या बहिणींनो, तुमची e-KYC आजपर्यंत झाली नसेल आणि तुम्ही काहीही चुकीचं केलं नसेल तरी तुमचा हप्ता आला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या बहिणींनो, राज्यात हजारो नाही लाखो लाडक्या बहिणीची e-KYC झालेली नाही. अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत त्यांची e-KYC चुकलेली आहे, पण त्या लाडक्या बहिणीची आता अंगणवाडी सेविके मार्फत चौकशी होणार आहे. पण ज्या लाडक्या बहिणीची e-KYC झालेली नाही त्या लाडक्या बहिणीचं काय, असा प्रश्न बऱ्याच लाडक्या बहिणीला पडलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, काही कारणास्तव बऱ्याचशा लाडक्या बहिणीची e-KYC राहिलेली आहे. मग आता त्या लाडक्या बहिणीला एकच प्रश्न पडला आहे की आता आमची e-KYC झालेली नाही, मग आमचा लाभ बंद होणार आहे का? जर लाडक्या बहिणींनो तुमची e-KYC झाली नसेल तर तुम्हाला भविष्यात अडचणी येऊ शकतात. म्हणून मी सरकारकडे बार बार विनंती करत आहे e-KYC portal चालू करण्याची, पण सरकारने आणखी या मुद्द्याकडे लक्ष दिलेलं नाही. मग सरकारला आणखी एकदा विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर e-KYC portal चालू करून द्यावं आणि ज्या लाडक्या बहिणीची e-KYC झालेली नाही त्या लाडक्या बहिणीला e-KYC करण्याची संधी द्यावी. तर लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणीची e-KYC झालेली नाही ते तर प्रश्न आहेच, आणखी काही अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांना e-KYC करताच येत नाही. त्याचं कारण म्हणजे त्यांचा डिवोर्स झालेला नाही, पण त्या लाडक्या बहिणी पतीपासून वेगळं राहतात, म्हणजे त्या लाडक्या बहिणी परित्यक्ता आहेत, पण त्यांचा डिवोर्स झाल्या नसल्यामुळे त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नाहीत आणि त्यांचे जे पती आहेत त्यांना आधार कार्ड त्यांचं देत नाहीत, त्यामुळे त्या लाडक्या बहिणीची e-KYC झालेली नाही. अशा लाडक्या बहिणीसाठी पण सरकारने काहीतरी ऑप्शन उपलब्ध करून दिला पाहिजे आणि त्या लाडक्या बहिणीची e-KYC करून घेतली पाहिजे. कारण बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणीचे मला कॉमेंट्स येत आहेत, सर आमच्या पतीने आम्हाला सोडून दिले आहे, मग आम्ही कोणचे डॉक्युमेंट्स अंगणवाडी ताईकडे द्यायचे, असे प्रश्न लाडक्या बहिणी करत आहेत. म्हणून मी सरकारला विनंती करत आहे की ज्या लाडक्या बहिणीचे पती त्यांना सोडून गेलेला आहेत, त्यांचा डिवोर्स झालेला नाही, अशा लाडक्या बहिणीसाठी सरकारने लवकरात लवकर काहीतरी ऑप्शन निर्माण करून द्यावं आणि त्या लाडक्या बहिणीची e-KYC सुरू करावी. कारण खरंच तर त्याच लाडक्या बहिणीला जास्त गरज आहे, त्यांचा आधार त्यांच्या जवळ नसल्यामुळे त्याच लाडक्या बहिणीला जास्त ह्या योजनेची गरज आहे. आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांना विनंती आहे, लवकरात लवकर e-KYC portal चालू करून द्यावं. ज्या लाडक्या बहिणीचे पती त्यांना त्यांचा आधार कार्ड देत नाहीत आणि त्यांचा डिवोर्स झालेला नाही, मग त्यांनी डॉक्युमेंट्स कोणचे सबमिट करायचे असा प्रश्न त्या लाडक्या बहिणीला पडलेला आहे. म्हणून मी सरकारला विनंती करत आहे, लवकरात लवकर त्या लाडक्या बहिणीसाठी काहीतरी ऑप्शन उपलब्ध करून द्या. बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत, त्यांची e-KYC झालेली नाही, तर त्या लाडक्या बहिणीने काळजी करायची गरज नाही. आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण हा मुद्दा उचलून धरलेला आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून काळजी करायची गरज नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणीचे मला कॉमेंट्स येत होते की 19वा हप्ता कधी येणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, 19व्या हप्त्याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही. जर कुठलीही सरकारकडून अधिकृत माहिती आली तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. मला असं वाटतं की येणाऱ्या 7 फेब्रुवारीला जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याचा रिझल्ट 9 तारखेला येणार आहे. म्हणून मला असं वाटत आहे की त्या 9 तारखेच्या नंतर किंवा 5 तारखेच्या अगोदर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. पण सरकारने कुठलाही अधिकृत GR काढलेला नाही, सरकारने अधिकृत माहिती दिलेली नाही. जर सरकारने कुठलीही अधिकृत माहिती दिली, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो, पाठीमागं जे इलेक्शन झालं महानगरपालिकेचं, त्यावेळेस काय झालं होतं की सरकारने अचानकपणे वितरण करायला सुरू केलं होतं. ह्याही वेळेस असं होण्याची दाट शक्यता आहे, म्हणून सांगता येत नाही लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येईल. तर ह्या 5 तारखेपर्यंत आपणाला वाट पाहावी लागणार आहे, कारण अचानकपणे पण वितरण होऊ शकतं, कारण महानगरपालिकेच्या वेळेस अचानकपणेच वितरण झालेलं आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून जर कुठलीही वितरणाच्या संदर्भात अपडेट आली किंवा वितरण अचानकपणे सुरू झालं तरीही मी तुम्हाला प्रूफ के साथ माहिती देणार आहे. म्हणून तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि लाडक्या बहिणींनो, आज इथंच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.